मकर संक्रांतीनिमित्त शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या समाधीला 1000 किलो फळांची सजावट. सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेचा आज दुसरा दिवस असून मकर संक्रांतीनिमित्त ही आकर्षक सजावट करण्यात आली आहे. यामध्ये 400 किलो कडुलिंबू, 200 किलो गाजर, 100 किलो चिकू, 100 किलो पेरू, 100 किलो संत्री, 100 किलो सफरचंदांचा वापर करण्यात आलेला आहे. यासोबतच गुळाच्या ढेपा, विविध कडधान्य, 1000 किलो 5 प्रकारच्या विविध फुलांचा वापर करण्यात आलेला आहे आणि आज दिवसभर ही फळं सिद्धरामेश्वर महाराजांच्या समाधीवर असतील. मात्र संध्याकाळी होम प्रदीपन विधीसाठी या फळांचा महाप्रसाद म्हणून वाटप केलं जाईल. विविध फळफुलांनी सिद्धरामेश्वर महाराजांच्या समाधीला करण्यात आलेली सजावट यात्रेकरूंसाठी आकर्षणाचं केंद्र ठरत आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.